नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपली जी समाजसुधारकाची सिरीज सुरू आहे त्याच्यातील नेक्स्ट समाजसुधारक आज आपण बघणार आहोत, जे की आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर आता प्रायमरी आपण त्यांच्या जन्म, मृत्यू आणि जे काही त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं त्याच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश या ठिकाणी, जिथे की एक लष्करी छावणी होते, म्हणजे तिथे त्यांचा जन्म झाला आणि त्यांचा मृत्यू झाला दिल्ली या ठिकाणी 6 डिसेंबर 1956 रोजी. त्यांच्या वडिलांचं नाव होतं रामजी सपकाळ आणि आईचं नाव होतं भीमाबाई. आता यानंतर त्यांच्या शिक्षणाबद्दल बघणार आहोत की 1894 साली सातारा येथे त्यांचे प्राथमिक शाळेचं शिक्षण आहे ते सुरू झालं, परंतु 2च वर्षांनी त्यांची जी आई होती भीमाबाई यांचं निधन झालं. त्यानंतर 1900 साली त्यांनी सरकारी माध्यमिक हायस्कूल सातारा या ठिकाणी शिक्षणास सुरुवात केली. म्हणजे प्रायमरी नंतर माध्यमिक शिक्षण त्यांनी सातारा सरकारी माध्यमिक इथं सुरू ठेवलं. ज्या वेळेस त्यांना कृष्णाजी केशव आंबेडकर एक शिक्षक भेटले, ज्यांनी की त्यांचं आडनाव चेंज केलं, ते होतं आंबावडेकर, तिथून त्यांनी आंबेडकर असं आडनाव केलं. 1904 साली म्हणजे माध्यमिक शिक्षणामध्ये 4 वर्षांनी त्यांनी चौथी परीक्षा उत्तीर्ण केली, कुठे? सरकारी माध्यमिक हायस्कूल सातारा या ठिकाणी. आणि त्यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेज या ठिकाणी प्रवेश घेतला, जिथून त्यांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केली. मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण करणारे ते अस्पृश्य समाजातील पहिले व्यक्ती होते. मग आपल्याकडे जसा की कोणतीही मोठी अचिव्हमेंट केल्यानंतर सत्कार केला जातो, त्यावेळेस त्याच्या सत्कारासाठी एक सभा बोलवली, ज्याचे अध्यक्ष होते सी.के. बोले. आणि त्यावेळेस आंबेडकरांचे जे वडील होते, त्यांचे जे मित्र होते कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी आंबेडकरांना भगवान बुद्धाचे चरित्र हे पुस्तक भेट दिले, जो बुद्ध धर्म नंतरच्या काळात आंबेडकरांनी स्वीकारला. यानंतर हे जे होतं की प्रायमरी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, नंतर कॉलेजमधून त्यांनी परत, म्हणजे हे कॉलेज म्हटलं जातं, परंतु पुढे कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण तिथेच कंप्लीट केलं, तिथेच त्यांनी चौथी परीक्षा उत्तीर्ण केली. आणि त्यानंतर 1908 साली सेम महाविद्यालयात त्यांनी प्रिव्हियस वर्गामध्ये प्रवेश घेतला. आणि त्याच वेळेस त्यांचा विवाह भिकू धोत्रे यांच्या राणीबाई या कन्येशी झाला, ज्यांचं नाव पुढे रमाबाई असं ठेवण्यात आलं. आंबेडकर आणि रमाबाई या दोघांनाही एकूण 5 अपत्य झाली, ज्याच्यामध्ये फक्त एकच अपत्य जिवंत राहिलं, ज्यांचं नाव होतं यशवंत उर्फ भैयासाहेब. त्याच्यानंतर त्यांनी जे काही शिक्षण घेतलं होतं त्याच्यामध्ये प्रायमरी जे होतं ते सातारमधून घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन मध्ये प्रवेश घेतला आणि त्याच्यानंतर तिथे त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली. मॅट्रिकची परीक्षा झाल्यानंतर त्यांनी प्रिव्हियस ही परीक्षा उत्तीर्ण केली 1909 मध्ये.
आणि 1910 साली कृ. केळुसकर हे कोण होते? ते ज्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध चरित्राचा जे काही पुस्तक होतं ते भेट दिलेलं होतं. यांनी बडोद्याचे जे महाराज होते सयाजीराव गायकवाड यांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची भेट घडवून दिली. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना शिष्यवृत्ती देण्याचं मान्य केलं, परंतु त्यांना एक अट घातली गेली की त्यांनी बडोदा संस्थानामध्ये नोकरी करायची. हे झाल्यानंतर 1912-13 साली त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये BA ही पदवी प्राप्त केली. आणि त्यानंतर झालेल्या करारानुसार बडोदा संस्थानामध्ये प्रोफेशनल पदामध्ये ते रुजू झाले. मीनवाईल काय झालं, 2 फेब्रुवारी 1913 रोजी बाबासाहेब आंबेडकर यांचे जे वडील होते त्यांचं निधन झालं. आणि यानंतर 1913 मध्ये म्हणजे 4 एप्रिल 1913 मध्ये बडोदा संस्थानानेच त्यांना उच्च शिक्षणासाठी दरमहा 11.5 पौंड एवढी शिष्यवृत्ती देण्याचं मान्य केलं 3 वर्षासाठी. परंतु इथं परत त्यांनी काय अट घातली की नंतर तुम्ही शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुद्धा बडोदा संस्थानामध्ये 10 वर्ष तरी कमीत कमी नोकरी करायची. आता उच्च शिक्षणासाठी ते गेले अमेरिकेमधल्या न्यूयॉर्क या ठिकाणी. तिथं कुठलं विद्यापीठ होतं? कोलंबिया विद्यापीठ होतं. आणि त्याच्यामध्ये त्यांनी MA साठी प्रवेश घेतला, ज्याच्यामध्ये जो शोध निबंध होता त्याचा विषय होता Administration and Finance of East India Company, म्हणजे प्राचीन भारतातील व्यापार. आणि हा शोध निबंध प्रसिद्ध केल्यानंतर त्यांना तिथल्या कोलंबिया विद्यापीठाने MA ची पदवी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाबद्दलचा अजून एक इम्पॉर्टंट पॉइंट म्हणजे त्यांनी जे लंडनमध्ये शिक्षण घेतलं होतं त्याच्याबद्दल आहे. त्याच्यामध्ये London High School of Economics and Political Science यामध्ये त्यांनी मास्टर ऑफ सायन्स म्हणजे MSc आणि डॉक्टर ऑफ सायन्स म्हणजे DSc याच्यामध्ये प्रवेश घेतलेला होता. पॅरलल त्यांनी ग्रेज इन एक संस्था आहे तिथे वकिलीसाठी त्यांनी प्रवेश घेतलेला होता. तर हे जे सगळं होतं ते त्याच्या आधीची पार्श्वभूमी काय आहे, तर त्यांना जी शिष्यवृत्ती मिळालेली होती परदेश शिक्षणासाठी त्याच्यावरती ते हे शिक्षण घेण्यासाठी लंडनला गेले होते. परंतु 1917 साली शिष्यवृत्तीची मुदत संपली म्हणून ते परत आले. आणि बडोदा संस्थानाला जसं की त्यांनी बडोदा संस्थानाने त्यांना जी अट घातली होती की तुम्ही त्यांना जी शिष्यवृत्ती दिली होती त्याच्या बदल्यात त्यांनी बडोदा संस्थानामध्ये नोकरी करण्याचं त्यांच्यावरती बंधन होतं, म्हणून त्यांनी बडोदा संस्थानामध्ये नोकरीसाठी म्हणजे त्यांनी नोकरी सुरू केली. परंतु तिथं अस्पृश्य म्हणून वागणूक मिळाल्यानंतर त्यांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. आता यानंतर त्यांनी काय केलं, तर थोडक्यात आपण जे प्रोफेशनल करिअर म्हणतो त्यानुसार वर्स कॉलेज मुंबई येथे अर्थ, बँकिंग आणि कायदा याचे प्राध्यापक म्हणून काम सुरू केलं.
पॅरलल त्यांनी हंगामी प्राध्यापक म्हणून काम सुरू केलं 1918 साली सिडनहॅम कॉलेजमध्ये, ज्या प्राध्यापक पदाचा राजीनामा त्यांनी 1920 साली दिला. आता हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक सामाजिक कार्याची सुरुवात म्हणू आपण, तर ती झाली होती 1919 साली. त्याच्यामध्ये ब्रिटिशांनी मताधिकार चौकशी करण्यासाठी एका समितीची स्थापना केली होती, ज्याचं नाव होतं साऊथ ब्युरो. त्याच्यामध्ये अस्पृश्य लोकांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साक्ष दिलेली होती. त्या पॅरलली त्यांनी अस्पृश्यांचं जे मत आहे किंवा त्यांच्याबद्दलची स्थिती आहे हे मांडण्यासाठी 31 जानेवारी 1920 साली मूकनायक सुरू केले. यानंतर 21-22 मार्च रोजी एक परिषद झाली होती, जी झाली होती माणगाव कोल्हापूर येथे, कोल्हापूर संस्थानामध्ये, जी की दक्षिण महाराष्ट्रातील बहिष्कृत लोकांसाठी असलेली पहिली परिषद होती. त्याचे जे अध्यक्ष होते ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या परिषदेच्या दुसऱ्या दिवशी तिथे जे उपस्थित होते ते होते राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी काही उद्गार काढले होते. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्यांचे उद्धारकर्ते असतील आणि भारतातील जेवढे अस्पृश्य लोक आहेत त्यांचे प्रतिनिधी म्हणून ते किंवा त्यांचं जे पुढारी असतील तसं म्हणून ते काम करतील आणि या लोकांच्या गुलामगिरीच्या ज्या बेड्या आहेत ते तोडण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतील, असं जे राजर्षी शाहू महाराज होते त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उद्गार काढलेले होते. 5 जुलै 1920 रोजी सिटी ऑफ एक्झिटर या बोटीने उरलेलं जे लंडन मधलं शिक्षण होतं ते पूर्ण करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर रवाना झाले. आपल्याला माहित होतं की लंडनमध्ये त्यांनी तीन गोष्टीसाठी प्रवेश घेतलेला होता, जे की होता DSc, MSc आणि लॉ. तर या तिन्ही पदव्या त्यांना त्यावेळेस मिळाल्या, ज्याच्यामध्ये DSc हे पदवी मिळवणारे ते पहिले भारतीय होते आणि लॉ ची पदवी होती ती त्यांनी कुठल्या ह्याच्यामध्ये केली होती, ग्रेज इन या संस्थेमध्ये केली होती, ज्यांनी त्यांना बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टर ही पदवी बहाल केली. यानंतर 5 जुलै 1923 मध्ये म्हणजे लंडनचं सगळं शिक्षण संपवून ते भारतात आले आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये वकिली करण्यास सुरुवात केली. यानंतर त्यांचा एक सामाजिक पॉईंट काय येतो, तर त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा सुरू केली 20 जुलै 1924 रोजी दामोदर हॉल, परळ, मुंबई येथे, ज्याचा की संदेश होता शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता याच्यानंतर या सभेतर्फे कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद याचं जे पहिलं अधिवेशन होतं ते झालं महाड येथे, जिथे की 14 तळ्याचा सत्याग्रह झाला. आणि एक्झॅक्ट या सत्याग्रहानंतर 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत भारत नावाचं पाक्षिक त्यांनी सुरू केलं. म्हणजे बहिष्कृत मधून आपण 3 पॉईंट लक्षात ठेवू शकतो. एक म्हणजे बहिष्कृत हितकारणी सभा आणि त्याच्यातून निर्माण झालेली कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद आणि त्याच्यातूनच निर्माण झालेलं बहिष्कृत भारत हे पाक्षिक.